शेगाव तालुक्यातील कर्हेटाकळी ग्रामपंचायतच्या वतीने 15 वित्त आयोगातून नवीन ऑरो फिल्टर उद्घाटन व शौचालय भूमिपूजन गुरुवार 15 ऑगस्ट रोजी सरपंच सौ सुनीता गटकळ यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी सरपंच म्हणाल्या, विद्यार्थ्यांना स्वच्छ पाणी, शुद्ध पाणी मिळावे याकरता आपण हे ऑरो फिल्टर बसवलेले आहे. मुलांचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी हे शुद्ध पाणी गरजेचे आहे. आपल्या मुलांना कोणत्याही आजार होऊ नये म्हणून हे ऑरो बसवले आहेत. सर्वांनी शुद्ध पाणी प्यायला पाहिजे व विद्यार्थ्यांनी शौचालयही वापरले पाहिजे म्हणून नवीन शौचालयाचे भूमिपूजनही केले. भूमिपूजन व उद्घाटन या प्रसंगी माजी सरपंच शफीक सय्यद, ग्रामसेवक मयूर देवडे, उपसरपंच शैला राठोड, ग्रामपंचायत सदस्य दगडू गटकळ, ग्रामपंचायत सदस्य मोईन सय्यद, ग्रामपंचायत सदस्य संतोष लेडाळ, ग्रामपंचायत सदस्य सुनीता दाभाडे, ग्रामपंचायत सदस्य अमोल ससाने, राजेंद्र गटकळ, युवा नेते विकास गटकळ, राजेंद्र ससाने, रामनाथ ससाने, रोहिदास खंडागळे, नारायण गटकळ, भीमा दाभाडे, मुख्याध्यापक गोरक्षनाथ बर्डे, श्री विठ्ठल नागरगोजे, सय्यद सिंग परदेशी, बबन बर्डे, प्रल्हाद गजभिव, भागवत घुले, भीमाबाई भिसे, मीराबाई वाढेकर, वर्षा नागरे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.